Laxminivas मालिकेच्या येणाऱ्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की विश्वाच्या घरी पूजा असते आणि त्या पूजेसाठी आता भावनाने तिथे हजेरी लावलेली असते. भावना तिथे पोचलेली असतं. तिचं आदरातिथ्य दिग्विजय आणि ललिता अगदी प्रेमाने करत असतात. दिग्विजयला आणि ललिताला हे माहिती नाही आहे की ही लक्ष्मीचीच मुलगी आहे, कारण की भावना आणि दिग्विजयची जुनी ओळख असल्यामुळं दिग्विजयने आवर्जून भावनाला आमंत्रण केलेलं असतं. तिथे जान्हवी येऊन सांगते की ड्रायव्हर काकांना गाडी काढायला सांगितलेली आहे. तिला समोर भावना दिसते आणि भावनाची आणि जान्हवीची नजरानजर होते आहे. भावनाला जान्हवीला पाहून खूप मोठा धक्का बसतो आहे. काय आता नियती या बहिणी बहिणींची भेट घडवून आणेल का? त्यानंतर आता जान्हवीच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागलेले असतात. ती हातातून रुमाल पडल्याचं नाटक करते आणि भावनाताईचा आशीर्वाद घेते.